shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील sankashtichaturthi ही तीळ संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत हे केले जाते. आणि यंदा पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील sankashtichaturthi ही सतरा जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी असणार आहे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. संकष्टी चतुर्थीमध्ये उपवास सोडण्यासाठी चंद्रदर्शन आणि पूजा आवश्यक मानली जाते. आपल्याला चंद्राला जल अर्पण केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. sankashtichaturthi हा महिलांसाठी, विशेषतः मातांसाठी एक महत्त्वाचा उपवास आहे, जे आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि समृद्धीसाठी एक दिवसाचा उपवास करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपली करोडपती व्हायची इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका.
ज्योतिषशास्त्रानुसार पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग देखील तयार होतोय. या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये गणपतीची पूजा केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि अंथरुणामध्येच आपल्याला अकरा वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जलसुद्धा अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही त्यांना पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. त्यांच्यावर अकरा पळी पाणी आपल्याला अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर त्यांना पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येत नाही. त्यानंतर गणपतीला आपल्याला हळद, कुंकू, फुलं अर्पण करून घ्यायची. त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं, तसेच त्यांना एकवीस दुर्वांची जुडीही अर्पण करायची. एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्याचबरोबर आपल्याला तिळकुटाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, शंख वाजवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचना सुद्धा करायची आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना फूल, दुर्वांची जुडीही अर्पण करायची. तसेच जर तुमची मुलं मोठी असतील तर आपल्याला त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप सुद्धा करून घ्यायचा आहे. पण आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे.
vastushastra जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते सर्वप्रथम म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असल्यास त्यांनी जास्वंदीचे रोपटे लावावे. मंगळ ग्रहामुळे उत्पन्न होणाऱ्या समस्या म्हणजेच काय तर लग्नामध्ये विलंब, तसेच नोकरी, व्यवसाय या कोणत्याही क्षेत्रामध्ये यश न मिळणे याकरता जास्वंदीचं रोप लावण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. असं केल्यामुळे मंगळ दोषामुळे होणाऱ्या समस्या सुद्धा दूर होतात. तसेच घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच सूर्यदेवांच्या पूजेमध्ये सुद्धा आवर्जून लाल जास्वंदीचं फूल हे वापरलं जातं आणि म्हणूनच सूर्यदेवांना जल अर्पण करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला लाल जास्वंदीचं फूल हे टाकायचं. असं केल्यामुळे शरीरामध्ये सकारात्मकता येते, तसेच नोकरी आणि करिअरमध्ये आपल्याला यश हे प्राप्त होत असतं.
आणि म्हणूनच आपल्याला लाल जास्वंदीचं एक पान जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसून करणार आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं. कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. बघा स्क्रीनवर मी दाखवले त्याचप्रमाणे तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये तुमच्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुम्हाला नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची आणि ही जुडी जी आहे आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर आपल्याला अर्पणही करायची आहे. आता आपल्याला मंदिरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार असेल तेव्हा आपल्याला आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा मिळणार आहे. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षम प पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या उप सेवेचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच तुम्हाला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येत असेल त्याचा एकशे आठ वेळा जप हा करायचा. जसं की तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करू शकता. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मनामध्ये असणारी जी इच्छा आहे ती पूर्ती करण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे बोलायची किंवा तुमची इतरही समस्या असतील, काही इच्छा असतील ते आपल्याला बोलायचे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर ही प्लेट जी आहे ती आपल्याला देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे इच्छा लिहिलेलं पान आहे तसेच एकवीस दुर्वांची जोडी आणि त्या पानाखाली जे आपण तांदूळ ठेवलेले त्याच्यातले एकवीस तांदळाचे दाणे या तीन वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहेत. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करायचा आणि त्यानंतर जे इच्छा लिहिलेलं पान आहे त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून ते पान आणि जोडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचे. तसेच जे एकवीस तांदळाचे दाणे आपण घेऊन गेलेले ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय मंदिरामध्ये करण्याला जास्त महत्त्व हे दिलं जातं, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने गणेश तत्व हे कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.